आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
उद्याचा जो राजू साबळेचा पक्षप्रवेश आहे हा ऐतिहासिक होईल का आणखीन काय होईल हे भविष्यामध्ये आपल्याला सगळ्यांना कळेल. आजच आम्ही बोलून मोकळे होत नाही आहे, कारण ज्या माणसाला जे जे काय आपण केलेलं आहे ज्या नगरपंचायतीसाठी त्याची किती जाणीव आहे आणि किती नाही हे थोड्या कालावधीमध्ये कळणार आहे. आम्ही प्रामाणिकपणे एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जे काय त्या नगरपंचायतीला देण्याचा प्रयत्न केला आहे की त्या नगरपंचायती हद्दीमधले माणगावच्या कोणी जनता विसरू शकत नाही आहे, ना एकनाथ शिंदे साहेबांना विसरू शकत ना भरत शेठ. आता वैयक्तिक स्वार्थासाठी काही लोक जर इकडे तिकडे होत असतील त्याला तुमचा आमचा काय विलाज नाही आहे. आणि ठीक आहे, हे काळांतराने आपल्याला कळणार आहे की कोण कुठे गेल्यावर काय आहे आणि काय नाही ते. परंतु आजच आम्ही सगळं बोलून हलकं होत नाही आहे. त्यांचा उद्याचा प्रवेश होऊ द्या, मग नंतर परवाच्याला आम्ही त्याची पत्रकार परिषद घेऊन जी काय वस्तुस्थिती आहे ती जनतेला पण कळणं गरजेचं आहे, ते आम्ही सांगू.
रायगड जिल्ह्याचा पालकमंत्रीचा जो तिढा सुटता सुटेना, यावर रायगडचा विकास थांबल्यासारखा वाटतोय का?
विकास एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना या जिल्ह्याचा भरपूर विकास झालेला आहे, हे काय कोणी नाकारू शकत नाही आहे. अजूनही ती मंजूर झालेली कामं काही ठिकाणी अजून सुरू झालेली नाही आहेत, काही सुरू आहेत ते अजून पूर्ण झालेली नाही आहेत. अशा प्रकारे भरमसाठ विकास मागच्या महायुतीच्या काळामध्ये दिलेला आहे. आता जे काही विकासाचे थोडेफार हे आहे ती पण आम्ही कालांतराने पूर्ण करू, काळजी करायचं कारण नाही.